मस्त लाल चुटूक असे गाजर बाजारामध्ये भरपूर असे आलेले आहेत, त्यामुळेच म्हटलं चला मस्त अशी रसरशीत गाजर हलव्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअरच करूया. खोबरं घालून आज आपण गाजर हलवा बनवतोय. अगदी वेगळ्या चवीचा आणि मस्त असा हा गाजर हलवा बनवून तयार होतो. एकदा तुम्ही या पद्धतीने गाजर हलव्याची रेसिपी नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे मी एक वाटी सुकं खोबरं या पद्धतीने किसून घेतलेलं आहे. तुम्ही जर का बॅचलर आहात आणि बाहेर राहत आहात तर तुम्ही इथे सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरीही चालेल किंवा मग तुम्ही जर ओलं खोबरं वापरलं तरीही चालणार आहे. ओल्या खोबऱ्यामुळे तर या गाजर हलव्याला अतिशय मस्त अशी चव येऊन जाते. आता हे जे खोबरं आहे ते आपल्याला अगदीच स्लो गॅसवरती सतत हलवत एकाच रंगावरती भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा हलकासा सुगंध येऊ लागला की गॅस लगेचच बंद करायचा आहे आणि खोबरं असं बाजूला काढून एका नॅपकिनने कढई स्वच्छ पुसून घ्यायची. त्याच कढईमध्ये इथे आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचे. ज्या वाटीने आपण सुकं खोबरं मोजलं त्याच वाटीने इथे चार वाट्या भरून किसलेलं गाजर आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे. तुम्ही या पद्धतीने गाजर किसून घ्या किंवा मग तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर तुम्ही त्यामध्येही गाजर बारीक करून घेऊ शकता किंवा मग तुमच्याकडे जर का वेळ नसेल तर तुम्ही हे गाजर मिक्सरमध्ये सुद्धा बारीक फिरवून घेऊ शकतात. गाजर या पद्धतीने किसून घातल्यामुळे हलव्याला टेक्स्चर खूप छान येतं, म्हणूनच इथे मी चार वाट्या भरून गाजर किसून घेतलेलं आहे. चार वाटी गाजरसाठी एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे किंवा मग त्याऐवजी तुम्ही ओल्या खोबऱ्याचा वापर केला तरी पण चालणार आहे. आता यामध्ये सुरुवातीला आपल्याला दीड वाटी दूध घालायचं आहे. दुधामध्ये जर का साई असेल तर ती साई घातली तरी देखील काहीच हरकत नाहीये, त्यामुळे आपला हलवा आणखीनच सुंदर होणार आहे, म्हणूनच इथे साई देखील घालायची आहे. दीड वाटी दूध घातल्यानंतर गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे जे गाजर आहे ते अगदी मिक्स करून घ्यायचे. चार ते पाच मिनिटाला आपल्याला मध्ये मध्ये हा जो हलवा आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. हलवा जरा इथे मला कोरडा वाटू लागल्यामुळे पुन्हा अर्धी वाटी दूध यामध्ये मी घातलेलं आहे. साईसुद्धा ॲड केलेली आहे. साईमुळे हलव्याला टेक्स्चर खूप छान येतं. तुमच्याकडे जर का खवा अवेलेबल असेल तर तुम्ही यामध्ये अर्धी वाटी खवा घातला तरी पण चालणार आहे. खव्यामुळे सुद्धा गाजर हलवा अप्रतिम चवीचा बनून तयार होतो. सगळ्यांकडेच हा जो खवा आहे तो अवेलेबल नसतो किंवा उपलब्ध नसतो, म्हणून इथे मी आज हलव्यामध्ये भरपूर अशा दुधाचा वापर केलेला आहे. दुधामुळे सुद्धा हलव्याला छान टेक्स्चर येऊन जातं. गाजर पूर्णपणे इथे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे, त्यामुळे गॅस अगदी स्लो करायचा आहे.
आता यामध्ये एक वाटी इथे मी चिरून घेतलेला गूळ घातलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे गुळाचं प्रमाण वाढवलं तरी पण चालेल, पण एक वाटी या गुळामध्ये बऱ्यापैकी हा हलवा जो आहे तो गोड होतो. चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण कुठलाही गोड पदार्थ म्हटला की मीठ हे आलंच. आता पूर्ण हा जो गूळ आहे तो आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे ह्या हलव्यामध्ये. सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकताय हलव्यामधील सगळं दूध जे आहे ते आटून गेलेलं आहे. अगदी थोडंसं यामध्ये दूध शिल्लक आहे तर ते सुद्धा आपल्याला गॅसवरती मीडियम ठेवायचं आहे आणि हे पूर्ण जे दूध आहे ते आटवून घ्यायचं आहे. अर्धा चमचा यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. थोडंसं अगदी चवीला यामध्ये मी जायफळसुद्धा घातलेलं आहे. जायफळमुळे गाजर हलव्याला मस्त असा फ्लेवर येऊन जातो. आता आपण ते सुरुवातीला सुकं खोबरं भाजून घेतलं होतं तर ते खोबरं या हलव्यामध्ये या पद्धतीने घालून घ्यायचं आहे. तुम्ही जर का ओलं खोबरं घालणार असाल तर ओलं खोबरं भाजण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे, तुम्ही ते असंच घालायचं आहे. ओल्या नारळाला जास्तच पाणी सुटू शकतं किंवा ओल्या नारळामध्ये सुद्धा दुधाचा अंश असतो, त्यामुळे ना तुम्ही यामध्ये एक वाटी दूध कमी घालायचं आहे. आणि या पद्धतीने इथे मस्त असा रसरशीत हलवा बनवून तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला मग आजची ही रेसिपी? आवडली असेल तर लाईक अँड शेअर. पण तुम्ही या पद्धतीने खोबरं घालून गाजर हलवा नक्कीच ट्राय करा. मस्त अशा चवीचा हा कोकोनट गाजर हलवा बनवून तयार होतो. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye.